नाशिक मुंबई आग्रा महामार्गावर गोंदे लियर कंपनीजवळ मोटरसायकल अपघातात दोघे गंभीर जखमी. मुंबई आग्रा महामार्गावर आज दिनांक 27/4/2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता नाशिककडून मुंडेगावकडे जाणाऱ्या मोटरसायकलला गोंदे लियर कंपनीजवळ अज्ञात वाहनाने मागून जोरदार धडक देऊन वाहन पसार झाले असता मोटरसायकलवरचे दोघे जण जखमी झाले असता अपघाताची माहिती फोनवर मिळताच गोंदे फाटा स्पॉटवर उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची मोफत ॲम्ब्युलन्स लगेचच अपघातस्थळी पोहोचली व त्या जखमींना नाशिक जिल्हा सिव्हिलमध्ये दाखल केलं. अपघातातील वाहन मोटरसायकल क्रमांक MH 15 FP 2994. अपघाताचे ठिकाण गोंदे लियर कंपनीजवळ. अपघाताचे प्राथमिक कारण नाशिककडून मुंबईकडे जात असताना अपघात झाला. अपघातातील जखमीचं नाव योगेश विठ्ठल गतीर, वय वर्ष 35, सुनील भास्कर गतीर, वय वर्ष 30, राहणार मुंडेगाव, तालुका इगतपुरी यांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या गोंदे फाटा येथे सदैव अपघातग्रस्तांसाठी कार्यरत असणारी मोफत रुग्णवाहिका सेवेने तातडीनं रुग्णांना दाखल केलं.